छत्रपती संभाजीनगर शहरातील सातारा देवळाई बीड बायपास परिसरातील नागरिकांसाठी वाहतुकीला येण्या जाण्यासाठी महत्त्वाचा असलेला शिवाजीनगर भुयारी मार्ग गेल्या 1.5 वर्षापासून बनवला जातोय आणि विशेष म्हणजे या भुयारी मार्गाचं उद्घाटन रखडल्यामुळे सोमवारी जनसेवा महिला कृती समिती व जिजाऊ ब्रिगेड यांच्या वतीने औपचारिक उद्घाटन करून प्रशासनाने भुयारी मार्ग त्वरित खुला करावा अशी मागणी केली आहे.
गेल्या अनेक वर्षापासून शिवाजीनगर येथील भुयारी मार्गाचं काम संथगतीने सुरू असल्याने बीड बायपास सातारा देवळाई परिसरातील नागरिकांना जाण्या येण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागतोय. यामुळे वाहनधारकांना संग्रामनगर येथील लांब पल्ल्याच्या मार्गावरून जावं लागतं. प्रशासनाकडून भुयारी मार्गाचं उद्घाटन करण्याचं 3 वेळा निश्चित करून सुद्धा उद्घाटन न झाल्याने स्थानिक नागरिक संतप्त झालेत. कामाची गती संथ असून अद्यापही काम पूर्ण झालं नाही. यामुळे सोमवारी सातारा देवळाई जनसेवा महिला कृती समिती आणि जिजाऊ ब्रिगेड तसेच स्थानिक महिला नागरिकांच्या कृती समितीकडून नारळ फोडून पूजन करून पेढे वाटप करण्यात आले. याविषयी अधिक माहिती जनसेवा आणि जिजाऊ ब्रिगेड यांच्या प्रमुख ॲडव्होकेट वैशाली कडू यांनी दिली.
मी ॲडव्होकेट वैशाली कडू, सातारा जनसेवा महिला समिती आणि जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून तसंच पुरुषांची कृती समिती या समित्यांनी वेळोवेळी ह्या भुयारी मार्ग व्हावा याच्यासाठी फॉलोअप घेतलेला आहे. 1917मध्ये ॲडव्होकेट शिवराज कडू यांनी भुयारी मार्गाची याचिका देखील हायकोर्टात दाखल केलेली होती. अशा पद्धतीने इतक्या दिवसाचं हे न्यायालयीन असो किंवा आपलं पाटबंधारे विभाग असो, रेल्वे खातं, त्यानंतर महानगरपालिका यांना हातोहात पत्र देण्याचं कार्य बद्रीनाथ थोरात सर आणि ॲडव्होकेट शिवराज कडू यांनी या ठिकाणी केलेलं आहे. जे क्लरिकल कामं आहेत हे लोकांनी परस्पर स्वतःच्या हाताने लवकर भुयारी मार्ग व्हावा यासाठी केलेला आहे. त्यानंतर पाटबंधारे विभाग, महापालिका, महाआयुक्त यांना सुद्धा आम्ही वेळोवेळी निवेदनं दिलेले आहे आणि त्याचा आम्ही धरणे आंदोलन सुद्धा महानगरपालिकेसमोर केलं होतं. देवळाई चौकात ॲक्सिडेंट झाला, पैठणचे जे काही दाम्पत्य होते ते तिथे एक्सपायर झाले होते. त्यानंतर मग आमच्या डोळ्यासमोरच अगदी 2 फुटावरती तो ॲक्सिडेंट झालेला होता. अगदी त्या लोकांचे हाडं सुद्धा वाजलेले आम्हाला ऐकायला आले होते. त्यानंतर आम्ही याचिका दाखल केलेली होती. आमच्या स्वखर्चातून ती याचिका दाखल केली आणि बीड बायपासकडे लोकांचं कसं लक्ष जाईल याच्यासाठी सर्वच वृत्तपत्रामधल्या
आता सध्या काय परिस्थिती आहे, म्हणजे आता काय करायला?
आता एक वर्षाचा अल्टिमेटम दिलेला होता, आज 1.5 वर्ष झालेला आहे.